नमस्कार. नालायक राकेश आता ईश्वरीच्या जवळ जाण्यासाठी अर्णवच्या घरात शिरलेला असतो अंजलीचा नवरा म्हणून. हे आता थेट ईश्वरीच्या लक्षात आलेलं असतं. ईश्वरी स्वतःशी बोलत असते, काय हा नालायक माणूस आहे, याने तर चक्क मला, माझ्या घरच्यांना आणि थेट अंजली ताईंनाही फसवलं आहे. हा माणूस अत्यंत वाईट आहे. मला या माणसाच्या तावडीतून थेट अंजली ताई आणि माझी स्वतःची सकट सगळ्यांची सुटका करावी लागणार आहे. आणि अशातच आता रात्रीची वेळ असते, ईश्वरीला झोपच येत नसते, त्यामुळे ईश्वरी अस्वस्थ असते आणि ती लगेचच आता थेट हॉलमध्ये आलेली असते. तेवढ्यात अंजली ताईला पाणी प्यायला तहान लागलेली असते म्हणून ती बाहेर येते आणि ईश्वरीला पाहते. ती लगेच बोलू लागते, काय ग ए ईश्वरी, रात्रीचा दीड वाजला आहे आणि तू यावेळी हॉलमध्ये काय करतेस आणि अशी अस्वस्थ का दिसतेस तू? त्यावर ईश्वरी रडू लागते आणि थेट अंजलीताई विचारू लागते, अगं काय झालंय काय, अशी रडतेस का तू? तेवढ्यात ईश्वरीने अंजलीताईला मिठी मारलेली असते. आता थेट ईश्वरी का रडते हे तर अंजलीताईला माहीत नसतं. तेवढ्यात आपण पाहतोय मागून राकेश बाहेर आलेला असतो आणि तो लगेचच बोलू लागतो, काय झालंय काय राणी सरकार, इतक्या रात्री तुम्ही हॉलमध्ये काय करताय? आणि ईश्वरीजी तुम्हाला काय झालंय, तुम्ही का रडताय? आता राकेश बाहेर आल्यामुळे ईश्वरी थोडी घाबरत असते. तेवढ्यात अंजलीला तर यातलं काहीच माहिती नसतं आणि अंजली म्हणत असते, अहो बघा ना, अचानकपणे मी तहान लागली म्हणून बाहेर आले तर ही इथे बसलेली होती आणि खूपच अस्वस्थ दिसत आहे. त्यावर राकेश लगेचच आता ईश्वरीला समोरून बघून बोलत असतो, अहो ईश्वरीजी काय झालंय काय तुम्हाला? अहो तुम्ही घाबरू नका, अहो मी आहे इथे, म्हणजे अंजली ताई तुमची आहे, आम्ही सगळे इथे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही आहे. आणि तेवढ्यात अंजली म्हणत असते, अगं हो ईश्वरी काळजी करू नकोस, आता तर हे सुद्धा आहेत, त्यामुळे तुला काळजीची गरज नाही आहे. कसली भीती वाटत असेल तर ह्यांना सांग, ह्यांची चांगली ओळख आहे. त्यावर लगेचच ईश्वरी म्हणत असते, नाही ताई मला आता बरं वाटतंय. आणि लगेचच आता ईश्वरी आपल्या बेडरूममध्ये जात असते. पण त्याच दरम्यान अंजलीच्या नवऱ्याचं लक्ष म्हणजेच राकेशचं लक्ष ईश्वरीकडे असतं आणि ईश्वरीला तो डोळ्याने इशारा करत असतो, अशीच घाबरून राहा माझ्याशी, कारण लवकरात लवकर मी तुला इथून उचलून नेणार आहे, तेही कायमस्वरूपी.
आणि अशातच आता थेट ईश्वरी बेडरूममध्ये जाते आणि तेवढ्यात अंजली म्हणत असते, काय हो गेली ईश्वरी आतमध्ये, तुम्ही पण ना इतकी काळजी करू लागता ना एखाद्याची विचारून सोय नाही, चला आपणही जाऊ. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, अहो राणी सरकार काहीतरी विसरताय तुम्ही. त्यावर अंजली म्हणत असते, मी काय विसरते? त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, अहो तुम्ही पाणी पिण्यासाठी आला होतात ना. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, हो या ईश्वरीच्या गडबडमध्ये लक्षातच नाही राहिलं. आणि लगेचच आता राकेश स्वतःच्या हाताने अंजलीला पाण्याचा ग्लास भरून देतो आणि लगेचच म्हणत असतो, चला राणी सरकार आपण आपल्या शयनगृहात जाऊ. आणि अशातच आता अंजली म्हणत असते, तुम्ही पण ना कधी काळी इतकी काळजी करताना की मला खरंच असं तुमच्याशिवाय राहतच नाही. आणि अशातच राकेश म्हणत असतो, अहो राणी सरकार मी तुमचा तुम्ही माझी, आणि असं करत करत राकेशने तिला आपल्या बेडरूममध्ये नेलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता दुसरा दिवस उजाडलेला असतो. ईश्वरी किचनमध्ये असते. ती चहा बनवत असताना तिथे राकेश आलेला असतो आणि तो पाठून ईश्वरीला थेट हात लावत म्हणत असतो, काय मग ईश्वरीजी गुड मॉर्निंग म्हटलं. त्यावर ईश्वरी लगेचच आता राकेश जवळून लांब होते आणि ईश्वरी राकेशला म्हणत असते, लांब राहा माझ्यापासून, माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नका. त्यावर राकेश म्हणत असतो, ईश्वरीजी तुम्ही अजून मला ओळखलेलं दिसत नाहीये, तुम्ही मला घाबरला नाहीयेत का? घाबरून राहा माझ्याशी, कारण मी कधीही काही करू शकतो. तुम्हाला तुमच्या बाबांची काळजी वाटते की नाही? आता राकेशनं इनडायरेक्टली थेट ईश्वरीला तिच्या वडिलांचीच धमकी दिलेली असते. त्यामुळे ईश्वरी आतून अजून खचते आणि तेवढ्यात ती राकेशला इग्नोर करत थेट हॉलच्या दिशेने धावते. तेवढ्यात समोरून येणाऱ्या अर्णवला ईश्वरी धडकते. अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर काय चाललंय, लक्ष कुठे आहे तुझं? त्यावर लगेचच आता मागून येणाऱ्या आपल्या स्वतःच्या बहिणीच्या नवऱ्याला पाहून अर्णवच्या लक्षात आलेलं असतं, या नालायक माणसाने नक्कीच ईश्वरीला त्रास दिला असेल. या माणसाचं काय करू मी, एकदा का या माणसाचा काहीतरी सोक्ष मोक्ष लावला पाहिजे. आणि अशातच आता थेट हा जो राकेश असतो तो अर्णवकडे वाकड्या नजरेने पाहत असतो. म्हणजे एक प्रकारे तो अर्णवला डिवचत असतो की साले साहब आप मेरा कुछ भी नहीं बिगाड़ सकते, जब तक तुम्हारी बहन का विश्वास मुझ पर है तब तक मैं तुमको ऐसे ही डिवचते रहूंगा, असं जणू राकेश बहुतेक अर्णवला म्हणत असावा. आणि अशातच आता थेट ईश्वरी लगेचच अर्णवचा हात धरून त्याला बेडरूममध्ये नेते. आता हे सगळं राकेशने पाहिलेलं असतं आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता अर्णव ईश्वरीला बेडरूममध्ये म्हणत असतो, काय झालंय मिस इंदोर, काय केलंय त्या नालायक माणसाने? त्यावर त्या ईश्वरी म्हणत असते, ॲक्च्युली मला तुम्हाला सांगावंसं वाटतंय की हा माणूस खरं तर खूपच विक्षिप्त आहे.
त्यावर अर्णव म्हणत असतो, ते सगळं कळलंय मला. त्यावर आता थेट ईश्वरी म्हणत असते, पण अंजलीताईंनी यातलं काही सांगितलं दिसत नाहीये. त्यावर अर्णव म्हणत असतो, ते मी बघीन, ते काय करायचं ते, तू यात लक्ष घालू नको. आता या दोघांचं बोलणं बाहेर उभं राहून राकेश ऐकण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेला तिथे आता थेट वल्लरी आलेली असते आणि वल्लरी म्हणत असते, काय जावई बापू, काय चाललंय तुमचं? असं एखाद्याच्या बेडरूम बाहेर उभं राहून ऐकण्यात काय स्वारस्य आहे? त्यावर लगेचच राकेश म्हणत असतो, अहो मामी, मी काही ऐकण्याचा प्रकार करत नाहीये हो, सहजच इथून चाललो होतो तर या दोघांमध्ये काहीतरी कुजबूज चालली आहे. म्हटलं या दोघांमध्ये काही वाद असतील तर आपण एक मोठं मोठं म्हणून तर मिटवावं ना. त्यावर मामी म्हणत असते, अच्छा असं असेल तर काय हरकत नाही, पण विषय जर काही वेगळा असेल तर त्यात मला सामील केलं तर बरं होईल, असं मामीने म्हणताच आता थेट राकेश म्हणत असतो, मामी काळजीच करू नका, असं काय असेल ना तर तुम्हाला त्यात मी ॲड करणारच, कारण मला माहिती आहे तुमची राशी आणि माझी राशी काही वेगळी नाही आहे. असं बोलून राकेशने आता थेट वल्लरीला एक वेगळाच टोमणा मारलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो, पण अजूनही अंजलीला या राकेशबद्दल काहीच कळालेलं नसतं. त्यामुळे थेट आता अर्णवने आपल्या मामाला म्हटलेलं असतं, मामा आता फार वेळ न दवडता या राकेशचा काय तो सोक्षमोक्ष लावून टाकूया. त्यावर आता अर्णवचा मामा म्हणत असतो, हे बघ बाचा, एकच गोष्ट लक्षात ठेव, या राकेशला अशा पद्धतीने बदनाम करण्यापेक्षा ना याचा मुखवटा आपण चार चौघात जर उतरवला ना तर बात बनेल. त्यावर अर्णव म्हणत असतो, तुला नेमकं काय म्हणायचं आहे मला कळलेलं नाहीये, पण काय ते स्पष्ट कर. त्यावर लगेचच आता स्टार्ट टू एंड सगळं काही सांगण्याचा प्रकार करत असताना तिथे राकेश आलेला असतो आणि तो म्हणत असतो, काय मामासाहेब आणि काय अर्णव, नेमकं काय बोलणं चाललंय तुमचं? बऱ्याच बारीक आवाजात बोलताय पण तरीही आवाज बाहेरपर्यंत येतोय म्हटलं. त्यावर लगेचच आता अर्णव राकेशची कॉलर धरत म्हणत असतो, नालायक माणसा, तू ज्या प्रकारे आम्हाला सगळ्यांना डिवचण्याचा प्रकार करतोयस ना, पण त्यात तू चुकतोयस हे तू विसरतोयस. कधी काही मी तुझ्यावर खूप उपकार केले होते आणि त्याच उपकारांचं ऋण अशा प्रकारे फेडणार असेल ना तर तुझ्या गळ्यावरनं धारदार चाकू फिरवायलाही कमी करणार नाही मी. आणि अशातच आता तिथे अंजली आल्यामुळे अर्णवला पुढे काही बोलता येत नसतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, अर्णवने नेमकं काय केलं पाहिजे, कसा या राकेशचा काटा काढला पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.